नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, सार्वजनिक आरोग्य मंत्री तानाजी सावंत सातत्याने विभागातील रिक्त पदे भरण्याचा पाठपुरावा करीत आहे. त्यासाठी त्यांनी बैठका घेऊन पदभरतीची प्रक्रिया गतिमान केली आहे. विभागातील सर्व रिक्त पदे भरून रुग्णांना विनाविलंब उपचार मिळण्यासाठी मंत्री डा डॉक्टर सावंत आग्रही आहेत. आरोग्य व्यवस्थेचा ताण कमी होऊन ते मजबूत होण्यास मदत होणार. त्यानुसार वैद्यकीय अधिकारी गट अ या सर्वांगीण सतरा ते एकोणतीस रिक्त पदे भरण्याबाबतची कारवाई सुरू करण्यात आली आहे. रिक्त पदे भरण्यासाठी सामान्य प्रशासन विभाग व वित्त विभाग गठीत केलेले उपसमितीची मान्यता प्राप्त झालेली आहे. या पदभरतीसाठी एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. याबाबत सार्वजनिक आरोग्य विभागाच्या या संकेतस्थळावर अर्जाबाबत माहिती उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यानंतर बघा, अर्थसंकल्पातील महत्त्वाचे मुद्दे. येत्या पाच वर्षात दोन कोटी घरे बांधली जाणार. गर्भाशय मुखाचा कर्करोग रोखण्यासाठी प्रयत्न केले जातील. यासाठी लसीकरण करण्यात येणार. शेतकऱ्याचे उत्पन्न वाढण्यासाठी प्रयत्न केले जातील. मिशन इंद्रधनुष्य लसीकरण वाढवण्यात येणार आहे. नवीन वैद्यकीय महाविद्यालये उघडली जातील. यासाठी समिती स्थापन केली जाईल. नऊ ते चौदा वर्षगटातील मुलींना मोफत लसीकरण केले जाईल. नॅनो डी ए पीचे वापर पिकावर केला जाईल. दुग्ध विकास क्षेत्रात चांगले काम होईल. दुग्ध उत्पादकांना प्रोत्साहन दिले जाईल. तेराशे एकसष्ट मंडई ई नियमशी जोडल्या जातील. येत्या पाच वर्षात विकासाची नवी व्याख्या तयार करू. आशा भगिनी आयुष्यमान योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तेलबियावरील संशोधनास चांगल्या चालना दिली जाईल. महिन्याला तीनशे युनिट वीज मोफत दिली जाणार आहे.